नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने पेन्शन राम राज्य महाअधिवेशन करण्यात आले आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढील पुढीलप्रमाणे जाणून घेऊ. तर बघा काय बातमी आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने पेन्शन राज्य महाअधिवेशन करण्यात आले आहे. याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. राज्यात काही दिवसांमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यात भविष्यातील सरकार निवडून दिले जाणार आहे. त्यामुळे सदर निवडणुकीमध्ये जुनी पेन्शन लागू करण्याबाबत राज्यातील विविध पक्षाची भूमिका काय असेल हे सर्व कर्मचाऱ्यांसमोर व्यक्त करण्याकरता महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे पहिले पेन्शन राज्य महाअधिवेशन दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिर्डी येथे आयोजित करण्यात आले होते. कर्मचारी एकत्रित जुनी पेन्शन हक्कासाठी सरकार बदलू शकते दाखवण्यासाठी सदर अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं होतं. म्हणूनच पै म्हणूनच अहिल्यानगर या जिल्ह्यातील शिर्डी येथे साईचरणी समर्पित भावने सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रितरित्या वोट फॉर होप्स या संकल्प करून येत्या निवडणुकीत जुनी पेन्शन देणारे शासन प्रस्तावित करण्याचे निर्धार करण्यात आले आहेत. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.